नमस्कार, तुमचे केस जास्त गळत आहेत का? तसेच ते केस पातळ झाले आहेत का? तर केस गळती थांबवण्यासाठी, पातळ झालेले केस जाड होण्यासाठी, तसेच आपले केस हेल्दी होण्यासाठी तुम्हाला मी एक घरगुती उपाय सांगणार आहे. हा घरगुती उपाय करण्यासाठी तुम्हाला जास्त कष्ट करावे लागणार नाहीत, कारण या गोष्टी तुम्हाला घरीच उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. आता तुम्हाला मी एक हेअर मास्क सांगणार आहे, तो तुम्ही केस धुण्याआधी वापरायचा आहे. तर आता हेअर मास्क कसा तयार करायचा ते मी तुम्हाला आता सांगणार आहे. सर्वात प्रथम आपल्याला तीन गोष्टी लागणार आहेत. त्यातील पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला एक कोरफडीचे पान घ्यायचे आहे, छोटा आल्याचा तुकडा घ्यायचा आहे, तसेच मूठभर कढीपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. या तीन गोष्टी आपल्याला मास्क तयार करण्यासाठी लागणार आहेत. सर्वात प्रथम आपल्याला कोरफड स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला कोरफडीचा गर काढायचा आहे. कोरफडचे फायदे तर आपल्या सगळ्यांनाच माहीत आहेत, त्यामुळे कोरफड ही केसांसाठी खूप फायद्याची आहे. त्यानंतर आपल्याला आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. स्काल्प सर्क्युलेशनसाठी अद्रक हे आपल्याला खूप मदत करते, त्यामुळे आले हे आपल्या केसांसाठी सुद्धा खूप फायद्याचे आहे. कोरफडीचा काढलेला गर, बारीक केलेल्या आल्याचे तुकडे आणि कढीपत्ता हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहेत. ते मिश्रण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत व त्यामध्ये आपल्याला ऑलिव्ह ऑइल टाकायचे आहे. या तेलामुळे कोणतीही रेमेडी आपल्याला चांगली काम करते. हे मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहे व केस धुण्यापूर्वी आपल्याला केसांच्या मुळांमध्ये लावून मसाज करायचे आहे. हे मसाज आपल्याला एक 5-10 मिनिटं करायचं आहे. त्यानंतर 1 तास हे ठेवायचे आहे व त्यानंतर आपले केस धुवून टाकायचे आहेत. हा जर उपाय तुम्ही केला तर तुमचे केस गळती थांबेल, तसेच पुन्हा केस वाढायला लागतील, तसेच तुमचे केस हेल्दी होतील. त्यामुळे मित्रांनो, हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.